Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
महात्मा फुले विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांचे गीत भाषणांनी विद्यालय दुमदुमले. प्रमुख पाहुण्यांची मार्गदर्शनपर भाषणे. सिंदेवाही येथील महात्मा फुले विद्यालय सिंदेवाही येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन श्रद्धा व सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक दिनकर उईके तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक रमेश बोरकर, विलास टेंभुर्णे आणि हिरालाल सहारे यांनी उपस्थिती दर्शविली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि हार अर्पण करून झाली. तर विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या जीवनकार्यावर आधारित गीत, भाषणे आणि विचारप्रेरक सादरीकरणे करून सभागृहात प्रेरणादायी वातावरण निर्माण केले. मुख्याध्यापक दिनकर उईके, शिक्षक रमेश बोरकर, विलास टेंभुर्णे यांनी विद्यार्थ्यांना बाबासाहेबांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राष्ट्रनिर्माणातील कार्याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आकर्षक सूत्रसंचालन आरजू लोणारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समृद्धी खाटे या विद्यार्थिनींनी मानले. उत्सवाला विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.